सालाबादप्रमाणे यंदाच्या वर्षीही सोलापूर जिल्ह्याचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांच्या गर्भगृहामध्ये श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांचे भक्त श्री कैलास कुंभार यांच्याकडून एकवीस डझन आंब्याची आरस करण्यात आले. कैलास कुंभार यांनी गेले सात वर्षे सातत्याने श्री शिवयोगी सिद्धेश्वर महाराजांची सेवा केली. यावेळी शिवशंकर हब्बू, योगेश हब्बू व समस्त हब्बू परिवार उपस्थित होते. भक्तांची देखील खूप मोठी गर्दी होती.
मी शिवशंकर हब्बू, सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वरांचा वंश परंपरागत पुजारी आहे. आपल्या सिद्धेश्वर म मंदिरामध्ये गेल्या सात ते आठ वर्षापासून कैलास कुंभार हे सिद्धेश्वराचे भक्त प्रतिवर्षी एकवीस डझन एकवीस डझन पंचवीस डझन असं आंब्यांची आरास प्रतिवर्षी करत असतात. त्यामुळे आज त्यांची आरास आं आंब्याची आरास केलेली आहे. त्यात रविवार असल्यामुळं भक्तांची सकाळपासूनच गर्दी भरपूर आहे.